आलं तसं वय जायचं, इथं कुणाला राहायचं? आलं तसं वय जायचं, इथं कुणाला राहायचं? देवा, कारण की जग बदलून गेलंय.
हो.
शंकरानं पहिले वह्या टाकून दिले त्या.
होय.
शंकरानं सगळं ऑनलाईन केलंय.
ऑनलाईन झाले ते आता निघाले, राज्यच निघाले तसं.
त्यामुळं तुम्ही जी काय केलंय की तुम्ही फिरल्याशिवाय वर जागा
अजिबात नाही.
का?
हा.
ती जवळ मोबाईल आहे तो बघा.
आहे ते की.
त्याच्यात पैसे भरल्यावरती चालते.
चालतंय, बिन पैशाच ते उघडत सुद्धा नाही.
पण भगवंताच्या घरचा सीसीटीव्ही कॅमेरा असा आहे.
कसा हो?
दिवसा असतोय सूर्य आणि रातचा असतोय चंद्र.
आता श्रावण महिन्यात दिसतच नाही राव.
त्यात काय जरी झालं तर त्या कॅमेऱ्यात कैद झालं का एकदा, त्यातनं सुट्टी नाही.
हा. हा. नाही की.
आणि माता माऊल्या, तुमच्या पायाला सगळ्यांच्या हात लावतो का की जरा कमी वापरा. पहिले चालत होतं. अशी कोण माता माऊली आहे का सांगा? तिनं आपल्या लेकीला एक आठवडा झाला फोनच केला नाही.
आता आम्ही येताना करून आलो फोन लेकीला.
बाबा, अहो दिवसातनं पाच पाच वेळा फोन करायचा, पाहुणा कामाला गेला का आणि तो काय खाल्लं? आणि ह्यापेक्षा पलीकड बाया, बघ एक महिना 2 महिना पाहुणा नीट राहतो का नाही तर इकडे येऊन गोपाळपूरच्या स्टँडवर टपरी टाकून देऊ.
हा. त्याला मागायला लागले की काय करू आता?
त्याला कारणास्तव आपण आहे, विनोद समजू नका. ठामपणे एकच सांगा, ज्या दिवशी दिली त्या दिवशी तुझा आणि माझा विषय संपला. 2 दिवस पाहुणीसारखे यायचं, निघून जायचं.
हा.
ती कामच करून खाणार का? तर आता जवळजवळ मोडलं, पण पहिलं होतं. बैलाला दोनदा जर मागणं रट्टा लावला तर तिसऱ्या बारी ते तासातनं बाहेर जात नव्हतं. तसं आपल्या लेकीचं वाटोळ आपण करायला लागलो आणि भरपूर घटना घडते त्या अशा घडूनी. हा तुमची लाडाची गुड्डी आहे, मला माहिती आहे, मला बी एक गुड्डी आहे, पण खाया पियाचा लाड. आपण जर फोनवर बोलत राहिलो,
हा.
पहिली लेक काय जरी झालं, आई बापाचं नाव जाईल म्हणून साठी माहेरचं नाव घेत नव्हती.
काय सांगते? अजिबात नव्हती.
आता नवरा दारात आहे तवरच पोरगी आपली बॅग घेऊन घरी असते.
खरंय.
पहिली लेक एकच सांगत होती.
कशी?
हा.
कशी हो?
अरे कसं सांगू मी आई तुला, अरे खेळ दैवान माडला नवरा दारूडा मिळाला.